फडणवीस आणि माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र, एकनाथ शिंदे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात महाविकास आघाडी सरकारमध्ये षडयंत्र रचले गेले होते. त्या संदर्भात एस I T नेमण्यात आली आहे. माझ्यावर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोटा गुन्हा दाखल व्हावा अशी क्लिप प्रवीण दरेकर यांनी दाखवली होती. याबाबत एस I T चौकशी करत आहे. काही गंभीर बाबी आहेत, पण आता काही बोलणं योग्य नाही. एस I T अहवाल आला की बोलणं योग्य राहील, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये एस I T नेमलेली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्याबद्दल खोट्या गुन्ह्यामध्ये केस दर्ज करण्याचा, खोटा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना कोणाच्या होत्या, काय होत्या, या बाबतीमध्ये एक ऑडिओ क्लिप प्रवीण दरेकर यांनी दाखवली होती आणि त्यामुळे त्याच्यावर एस I टीची नेमणूक केली. एस I T स्थापन झालेली आहे. एस I T चौकशी करते आहे. त्याच्यामध्ये अनेक अशा माहिती ज्या येत आहेत त्या गंभीर गंभीर बाबी आहेत आणि त्या गंभीर बाबी ज्या आहेत त्यामधून माहिती जी मिळते आहे, तर मला वाटतं मी आता काही बोलणं योग्य होणार नाही. एस I टीचा रिपोर्ट येईल, अहवाल येईल आणि त्यानंतर सविस्तर तुमच्यापर्यंत माहिती मिळेल.
साहेब, पण मोठे मासे गळायला लागतील या सगळ्या एस I T चौकशीनंतर.
आणि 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 त्याच्यामध्ये काही गंभीर बाबी एस I T चौकशीमध्ये काही गंभीर बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्याची माहिती माहिती मिळते आहे, परंतु जोपर्यंत पूर्ण सविस्तर अहवाल एस I टीचा येईल आणि मग त्याच्यानंतर पुढची कारवाई होईल. पुढची
ठाकरे गटाच्या काही याच्यामध्ये ठाकरे गटाच्या काही मोठ्या नेत्यांचा याच्यामध्ये सहभाग होता.
नाही, मी आता त्यावर काही बोलू इच्छित नाही, परंतु एस I T G स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये काही गंभीर ऑब्झर्वेशन आणि गंभीर बाबी समोर येत आहेत.